नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर Ksagar Career Academy या YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपला जो सेगमेंट चालू आहे पुस्तकांशी तोंड ओळख, तर या सेगमेंटमध्ये आज आपण एक नवीन पुस्तक पाहणार आहोत जे 2025च्या दृष्टीने उपयुक्त आहे. ते म्हणजे प्राकृतिक भूगोल, प्राध्यापक सु.प्र. दाते, प्राध्यापक सौ संजीवनी दाते मॅडम यांचं हे पुस्तक आहे, जे ऑप्शनल भूगोल आहे, जो ऑप्शनल विषय आहे, वैकल्पिक विषय आहे भूगोल, त्याच्यासाठी जो पेपर क्रमांक 1 फिजिकल जॉग्रफी, ज्याचा कोड आहे आत्ता 1027, त्या पेपरसाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. तसेच UPSC असेल आणि जे 2025ला MPSC ज्या पद्धतीने डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे तर त्याच्यासाठी हे उपयुक्त पुस्तक आहे. तसंच नेट सेट आणि पदवी आणि पदव्युत्तर परीक्षांसाठी सुद्धा हे उपयुक्त आहे. मित्रांनो, सध्या मागच्या वेळेलाही म्हटलो, आत्ताही सांगतो की एक सध्या कन्फ्युजनचं वातावरण आहे विद्यार्थी मित्रांमध्ये की अनेक विद्यार्थी जे सिनियर आहेत, जे 4-5 वर्ष अभ्यास करत आहेत, ते बऱ्यापैकी 2024ला फोकस करून अभ्यास करत आहेत आणि जे 1-2 वर्षापूर्वी पास झालेले आहेत किंवा जे अंडर ग्रॅज्युएट आहेत ते बऱ्यापैकी विद्यार्थी हे 2025ला फोकस करून अभ्यास करत आहेत. अशा पद्धतीचं एक वातावरण आत्ता मला दिसत आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी असे आहेत की जे 2-3 वर्षापूर्वी आहेत, पण आपण आता फक्त राज्यसेवेला फोकस करून नवीन अभ्यासक्रमानुसार डिस्क्रिप्टिव्हला जायचं का 2024पर्यंत आपण राज्यसेवा दिली आणि 2025ला आपण कंबाईन परीक्षेवर शिफ्ट व्हायचं, या पद्धतीतही अनेक विद्यार्थी आहे. याच्यातले विद्यार्थ्यांना जर का एक फर्मली डिसिजन घेता नाही आला तर अनेक विद्यार्थी या कन्फ्युजनमध्ये राहणार आहे आणि अशा वेळेला जे विद्यार्थी एक फर्म डिसिजन घेऊन डिस्क्रिप्टिव्हकडे वळतील आणि डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करेल, तर मला असं वाटतं अशा विद्यार्थ्यांच्या अभ्यासाला, विचाराला 2025ची परीक्षा आणि 2026ची परीक्षा तुमच्या कष्टाला आणि अभ्यासाला निश्चित न्याय देईल, कारण की अनेक विद्यार्थी या कन्फ्युजन, या डिलेमामध्ये 2025ला राहणार आहेत. त्यामुळे जो निर्णय घ्याल तो फर्मली घ्या आणि त्या निर्णयाप्रमाणे म्हणजे 2025 डिस्क्रिप्टिव्ह किंवा कंबाईन 2025चा त्या पद्धतीचा जो तुम्ही निर्णय घ्याल इतर स्पर्धा परीक्षांसाठी, तो निर्णय तुम्ही फर्मली 2-3 वर्ष अंमलात आणा, तर त्याला तुम्हाला एक रिझल्ट मिळेल अधिकारपदाच्या रूपाने. तर आपण आता पुन्हा वळूया इकडे 2025कडे. मित्रांनो, प्राकृतिक भूगोल प्राध्यापक सु.प्र. दाते आणि प्राध्यापक सौ संजीवनी दाते मॅडमचा आहे. 2017, 18, 19, 20, 21ला अचानक राज्यसेवेत अनेक प्रश्न हे फिजिकल जॉग्रफीवर विचारायला लागले आणि अनेक प्रश्नांची उत्तर विद्यार्थ्यांना जमत नव्हती. काय कारण असेल किंवा काय याचे संदर्भ कुठं मिळतील, याची उत्तरं कुठं सापडतील, असं अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडत होता. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं या प्राकृतिक भूगोल या संदर्भामध्ये आहे. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांचा एक गैरसमज आहे की इंग्रजी म्हणजे बेस्ट, तर असं नाही मित्रांनो. अनेक उत्तम उत्कृष्ट संदर्भ आपल्या मराठी भाषेत पण आहेत. एक आपली गैरसमज झालेली, एक गोड गैरसमज झालेला आहे की इंग्रजी म्हटलं की बेस्ट. आपल्याला समजणारी भाषा, आपल्याला देणारा कंटेंट, मिळणारा कंटेंट हा महत्त्वाचा असतो आणि तो फक्त इंग्रजीमध्येच चांगला असेल असं नाही, तर मराठी भाषेतही खूप उत्तम उत्कृष्ट पुस्तकं आहेत. मग त्या कथा कादंबऱ्या असो किंवा काही अभ्यासकांचे संदर्भ असो, त्यांना अभ्यासा. आणि मला वाटतं की प्राकृतिक भूगोल हे जे पुस्तक आहे हे कदाचित नुसते मराठीच नव्हे तर इतर भाषांमध्ये सुद्धा हे वन ऑफ the best एक कंटेंट असलेलं, त्याच्यात ज्याच्यात तुम्हाला नॉलेज मिळेल त्या विषयाचं, असा हा संदर्भ आहे. तर 2025साठी आणि जे विद्यार्थी केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSC देत आहे, मराठीतून ज्याचा अभ्यास करत आहे, अशांसाठी कोड नंबर 1027 ऑप्शनल जॉग्रफी म्हणजे भूगोल पेपर 1साठी हा संदर्भ निश्चितच महत्त्वाचा आहे. तर आपण पुढे जाऊया मित्रांनो. तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे राज्यसेवा मुख्य परीक्षा नवीन अभ्यासक्रम 2025 कोड 1027, तसेच पाचव्या विभागातील प्रकरण 4, प्रकरण 10, प्रकरण 14 या प्रकरणांचे लेखन नव्याने अभ्यास व व्यासंगी अशा नवोदित लेखिका पूनम पवार मॅडमनी केलेलं आहे. ठीक आहे. प्रश्नांच्या महत्त्वाच्या गाभ्याशी स्थिरवणारी प्रकरणं, थिंकिंग, ग्रास्पिंग आणि फॅक्ट्स, तुमच्या थिंकिंगला चालना देणारं, तुम्हाला ग्रास्प व्हायला इझी पडणारं आणि फॅक्च्युअल डाटा अशा पद्धतीने या विषयाची गुंफण केलेली आहे. या पद्धतीने तुम्हाला हा संदर्भ मिळेल. तसंच साधी सोपी जी भाषा आहे आणि केसागरी वैशिष्ट्य आहे ते सर्व याच्यात तुम्हाला मिळतीलच. तर आपण अनुक्रमणिका पाहूया. तर पहिला विभाग जो आहे तो सूर्यकुल, पृथ्वी व पृथ्वीचे अंतरंग आहे, ज्यामध्ये आपण भूगोलाची व्याख्या पाहतोय, स्वरूप पाहतोय व व्याप्ती पाहतोय. त्यानंतर दुसरं प्रकरण येतं विभागातलं सूर्यकुल, सूर्यकुलाची उत्पत्ती, पृथ्वीचे अंतरंग, पृथ्वी अंतर्गत थराचे रासायनिक संघटन, पृथ्वी आकृती आकार, पृथ्वीगोल असल्याचे पुरावे, अक्षांश रेखांश पृथ्वीचे, पृथ्वीचे परिवलन, रेखांश वेळ, परिभ्रमण, चंद्रकला ग्रहणे, कालगणना, या पद्धतीने हा पूर्णतः विभाग 1 होतो. त्यानंतर विभाग 2 भूरूपशास्त्र, ज्यामध्ये खडक येतील, शिलावरणातील पदार्थ, खडक, भूकवचात बदल घडवून आणणाऱ्या शक्ती, अंतर्गत शक्ती, बहिर्गत शक्ती, परिणाम, भूकंप म्हणजे काय, ज्वालामुखी, ज्वालामुखी क्रिया, ठीक आहे, ज्वालामुखीचे भौगोलिक वितरण, मग याच्यात वितरणमध्ये युरेशियन पट्टा, अटलांटिक पट्टा, ज्वालामुखी क्रियांमुळे निर्माण होणारे भूकार, बाह्यशक्ती, भूपृष्ठाची झीज, त्यानंतर मृदा, बायोजिओग्राफीमधला हा महत्त्वाचा घटक आहे. मृदा, मृदेतील मूलद्रव्य, मृदा निर्मितीतील प्रक्रिया, मृदेचे भौतिक गुणधर्म, बाह्यशक्तिकारक नदी, नदीचे त्रिविध कार्य, नदी प्रवाहाचे टप्पे, नदीचे शरण खनन चक्र, नदी प्रणाली आणि बाह्यशक्तिकारक हिमक्षेत्रे, हिमनदी. त्याचबरोबर बाह्यशक्ती वाऱ्याचे कार्य, भूमिगत पाणी, त्यानंतर बाह्यगत शक्तीचे कारक समुद्र लाटांचे कार्य व किनार, भूमिस्वरूपे, भूमिस्वरूपे पहिला गट, मग यामध्ये चतुशिरस्क सिद्धांत, वेगनरचा खंडवहन सिद्धांत, जोलीचा तेजस्क्रियाचा सिद्धांत, या पद्धतीने जे थेरीज आहेत, कन्सेप्ट्स आहेत, या सगळ्या ज्या भूरूपशास्त्रामध्ये आहे यांचासुद्धा समावेश केलेला आहे. ठीक आहे, जी फिजिकल जॉग्रफीमध्ये येते. त्यानंतर जो दुसरा गट येतो पर्वत, पर्वतांचे वर्गीकरण, भूहालचालीमुळे निर्माण होणारे पर्वत, पठारांचे महत्त्व, मैदाने, मैदानांचे वर्गीकरण, मैदानांचे महत्त्व, सरोवरे, त्यानंतर हवामानशास्त्र, क्लायमॅटॉलॉजी. मग त्याच्यातले आपण प्रकरण पाहतोय वातावरण, वातावरणाचे गुणधर्म, हवामान, हवामान बदल, जागतिक हवामान बदल, जलचक्र, सौरशक्ती व हवेचे तापमान, भूमी व पाणी यांची उष्णता ग्रहण क्षमता, तापमानाचे वितरण, तापमानाचे दैनिक वार्षिक वितरण, तापमानाचे भौगोलिक वितरण, हवेचा दाब आणि वारे. मग त्यामध्ये या चौथ्या ह्याच्यात काय आहे तर हवेचा दाब, पृथ्वीवरील हवेच्या दाबाचे वितरण, भूपृष्ठावरील हवेच्या दाबाचे पट्टे, ग्रहीय वारे, मोसमी स्थानिक वारे, विशिष्ट स्थानिक वारे, आवर्त प्रत्यावर्त आवर्त, उष्णकटिबंध आवर्त, समशीतोष्ण व अथवा मध्यकटिबंधातील आवर्त आणि प्रत्यावर्त, या पद्धतीने आपण याची रचना केलेली आहे. त्यानंतर पाचवा येतो हवेची आर्द्रता, मेघांची निर्मिती, मेघाचे वर्गीकरण, पाऊस, गारा, हिम, पाऊस, आणि यानंतर येतो ओशनॉलॉजी, सागरशास्त्र. म्हणजे जे तुमचं फिजिकल जॉग्रफीमध्ये जे पाच घटक आहेत ते पाचही घटक म्हणजे मराठीमध्ये आपण म्हणू तर अंतरंग, भूरूपशास्त्र, हवामानशास्त्र, सागरशास्त्र आणि पर्यावरण भूगोल, एन्व्हायरमेंटल जॉग्रफी, या सगळ्यांचा आपण या पाचींचा पूर्णतः आपण याचा परामर्श घेतलेला आहे. आणि पूर्णतः तुमचं 1027 जो कोड आहे त्याच्यातलं फिजिकल जॉग्रफीसाठी हे पुस्तक तुम्हाला उपयुक्त आहे आणि कदाचित हे एक पुस्तक तुम्हाला बऱ्यापैकी सफिशियंट ठरेल. त्यानंतर सागरशास्त्रामध्ये सागरतळ, सागरतळावरील निक्षेप, सागर जलाची क्षारता, तापमान, हालचाली, त्यामध्ये मग लाटा, समुद्र प्रवाह, भरती ओहोटी ह्या कन्सेप्ट्स आहेत मित्रांनो. की बघा, भरती ओहोटी संतुलन सिद्धांत, सूर्याचे आकर्षण, भरती ओहोटीचे काय परिणाम होतात, या पद्धतीने आपण पूर्णतः फिजिकल जॉग्रफीला पाहत आहोत. सागरीय बेटे, त्यानंतर पर्यावरणशास्त्र, पर्यावरण भूगोल, एन्व्हायरमेंटल जॉग्रफी, परिसंस्था काय, जैवविविधता काय आहे, त्यानंतर जैवविविधतेचं महत्त्व, जैवविविधता जग आणि भारत, जैवविविधतेचा ऱ्हास संवर्धन, जैवविविधतेचा ऱ्हास, धोक्यातील प्रजाती कोणत्या आहे, वर्गीकरण, जागतिक संवर्धन संघटनेची रेड लिस्टमधले वर्गीकरण संवर्धन काय आहे, या पद्धतीने परिक्षेत्र, जागतिक वारसा स्थळ काय, विविध जातीचे संवर्धन प्रकल्प, व्याघ्र प्रकल्प असतील, हत्ती संवर्धन प्रकल्प असतील, या पद्धतीने पर्यावरण भूगोल, पर्यावरणाची मूलभूत तत्वे, त्यानंतर पर्यावरण अवनती व परिस्थितिकी असंतुलन, मग यामध्ये पर्यावरण अवनती आणि प्रदूषण, धोके, प्रदूषण, वनांचे अप्रत्यक्ष फायदे काय आहेत, परिसंस्थेसमोरील संकट आणि धोके हा एक प्रश्न येतो, जमीन वापरातील बदल, पर्यावरणीय धोरणे, मग महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय करार कोणकोणते झालेले आहेत, 2019चा, 2016चा, या पद्धतीने सगळे करार आहेत. मानवी परिस्थितिकीची स्वीकृती, मानवाचा पर्यावरणावरील प्रभाव, जैवविविधता, शाश्वत विकास, वनस्पती वर्गीकरण वितरण, त्यानंतर प्राणीजीवन व वितरण, सामाजिक वनीकरण, जगभरातील प्रमुख नैसर्गिक संसाधनांचे वितरण आणि द्वितीय व तृतीय क्षेत्रातील उद्योगांच्या स्थानासाठी जबाबदार घटक. या पद्धतीने आपण पूर्णतः प्राकृतिक भूगोल म्हणजे फिजिकल जॉग्रफी ह्या विषयाला आपण पूर्णतः न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितच जे विद्यार्थी 2025च्या दृष्टीने आत्तापासून अभ्यास करत आहेत आणि ज्यांना भूगोल हा ऑप्शनल घ्यायचा आहे, त्याचबरोबर भूगोलाच्या कन्सेप्ट्स क्लिअर करायचा आहे, मग आयदर ते ग्रॅज्युएशन असो, पोस्ट ग्रॅज्युएशन असो, नेट सेट असो किंवा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं असो, त्यांच्यासाठी प्राध्यापक सुप्रा दाते सरांचा हा संदर्भ डेफिनेटली एक मैलाचा दगड ठरेल, यात काही शंका नाही. आणि निश्चित तुम्ही याला अभ्यासा आणि 2025च्या अधिकार पदासाठी शुभेच्छा. धन्यवाद.